Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत आपल्या घरात जी असलेली कात्री, कैची, तर तिला धार कशी लावायची आणि तेही खूप साध्या सोप्या पद्धतीने. तर माझ्या घरी आता ही अशी कात्री आहे, हिनीच मी आपली दूध बॅग असो किंवा प्लास्टिकची कुठली बॅग किंवा कधी काही जुने कापड वगैरे कट करायला लागले तर मी ही हीच वापरते. परंतु आता काय झालं आहे की तिची धार खूप कमी झाली आहे, नीट प्लास्टिकची दूध बॅगही नीट कापल्या जात नाही. तर आजच आपण तिलाच धार लावणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक आपला भांडी घासायचा स्क्रब, एक जे आपल्या औषधाचं गोळ्यांचं रॅपर असतं ते आणि व्हाईट कोलगेट. तर एवढ्याच गोष्टी लागणार आहेत, ह्या आपल्या घरातच असतात. तर सुरुवातीला काय करायचं, आपली जी पेस्ट असती तर ती घ्यायची आणि आपल्या पूर्ण कैचीला लावून घ्यायची. म्हणजे समोरचे जे जे पार्ट्स असतात तर त्याला आपल्याला व्यवस्थित ही सगळीकडं चोळून घ्यायची. तुमच्याकडं जर शिवणकामाची जी कैची असेल आणि तिला गंज लागला असेल तर तरी त्यावरती पण तुम्ही हा उपाय करू शकता. जे आपलं कोलगेटची जी पेस्ट आहे ती व्हाईट कलरची, ती वापरून तुम्ही तो गंज लगेच काढू शकता. आता आपण इथं याला सगळ्या समोरील आणि मागील बाजूनी लावून घ्यायचं आणि त्यानंतर जो आपला स्क्रब असतो भांडी घासायचा त्यांनी आपल्याला याला छान घासून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे पेस्टच का वापरायची साबण, कारण पेस्टनी काय होतं, याला खूप चांगली चकाकी येते. बरेचसे धातू या कोलगेटच्या पेस्टनी क्लीन होतात. अगदी चांदीचे पण तुम्ही दागिने भांडेही साफ करू शकता. आता हा मी स्क्रब पॅड आणला आहे तर त्यांनीच मी घासून घेते. आणि हो मैत्रिणींनो, एक सांगायचं, तारेच्या घासणीपेक्षा हा जो स्क्रब असतो हा खूप सुंदर आहे वापरायला. हाताला काहीच टोचत नाहीत, भांडे पण स्वच्छ निघतात आणि नंतर क्लीन पण खूप सुंदर होतो. म्हणून तुम्ही अजून कधी वापरायला सुरुवात केली नसेल तर नक्की एकदा वापरून पहा. तर याला आपल्याला अगदी पूर्ण असं क्लीन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला वॉश करायचं आहे. आणि हो मैत्रिणींनो, असंच अशा साध्या सोप्या पद्धतीने सुरीला घरच्या घरी धार कशी लावायची याचा व्हिडिओही आपल्या चॅनलवरती आहे. तो पाहिला नसेल तर एकदा चॅनलला भेट द्या आणि व्हिडिओ तो जरूर पहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आता तुम्ही पाहू शकता की किती चमकू लागली आपली जी कैची. म्हणून असे काही धातूंचे आपल्याला क्लिनिंग करायची असेल तर तुम्ही कोलगेटची पेस्ट वापरू शकता. आता आपण काय करायचं, धार लावण्यासाठी आपण इथं बेसिकली मेन वापरणार आहे ते आपलं गोळ्या ज्या असतात मेडिसिनच्या, तर त्याचं जे रॅपर येतं ते वापरायचं आहे. याच जागी तुम्ही जो फॉईल पेपर असतो तर तो वापरला तरी चालेल, परंतु आता मी फॉईल पेपर वापरणं बंद केलं आहे, त्यामुळं अशा पद्धतीचे जे रॅपर्स असतात तर ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. जिथं धार कमी असेल तिथला भाग तुम्ही यूज करा आणि जेवढं कट करता येईल या रॅपरला तेवढं कट करा, छोटे छोटे तुकडे करा. याने काय होतं, एक प्रकारे आपल्या कैचीला धार लागल्या जाते. असंच ॲल्युमिनियम फॉईल पेपर वापरला तरीही चालेल, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते. आता माझ्याकडं हा एक बराचसा जाड कपडा आहे, त्याला मी डबलमध्ये घेतला आहे आणि तो कट करून तुम्हाला दाखवते. तर पहा, आपल्या कात्रीला इतकी चांगली धार लागल्या गेली आहे. आधी यांनी प्लॅस्टिकची पिशवी नीट कापल्या जात नसायची, परंतु आता एवढं जाड कापड हे फटाफट कट होत आहे. तर ही अशी साधी सोपी मेथड वापरून तुमची तुम घरच्या कात्रीला तुम्ही घरच्या घरीच धार लावू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. Thank you.